नमस्कार मित्रो हो मित्रो, या रेशन कार्ड धारकांना शासनातर्फे कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत मोफत साडीचं वाटप केलं जात आहे. मित्रो, अजूनपर्यंत आपल्या भागामध्ये मोफत साडीचं वाटप केलेलं नसेल किंवा साडीचं वाटप करून देखील त्या साड्यांमध्ये काही दोष असेल, म्हणजेच फाटलेल्या वगैरे जर साड्या असतील तर या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता. या संदर्भात मित्रो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पण त्याआधी मित्रो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या रेशन कार्ड धारकांना कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत मोफत साड्यांचं वाटप केलं जात आहे आणि या साड्या जर आपल्याला मिळाल्या नसतील किंवा साड्यांमध्ये काही दोष आढळलेला असेल तर त्यासाठी आपल्याला कुठे तक्रार करता येणार आहे. मित्रो, अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबातील माता भगिनींच्या सन्मानासाठी प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी वस्त्रोद्योग विभागामार्फत कॅप्टिव्ह मार्केट योजना सुरू करण्यात आली आहे. काही साड्या निर्मिती दोष अथवा फाटलेल्या आढळल्यास त्या त्वरित बदलून देण्याची व्यवस्था महामंडळाने अगोदरच कार्यान्वित केलेली आहे. याबाबत काही तक्रारी असल्यास info@msps.org.in ईमेलवर तक्रार करावी किंवा 02227703612 नंबरवर कार्यालयीन वेळेत म्हणजे सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 पर्यंत संपर्क करावा, असे आवाहन वस्त्रोद्योग विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. मित्रो, कॅप्टिव्ह मार्केट योजनेमुळे राज्यातील 24,80,000 अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबातील माता भगिनींना साड्यांचा लाभ मिळाला आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांच्या कापसाला मागणी वाढून सुतगिरण्यांच्या सुताला भाव व स्थानिक यंत्रमाग धारकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. सदर साड्या पुरवठा करण्याकरिता वस्त्रोद्योग विभाग अंतर्गत कार्यरत असलेल्या राज्य यंत्रमाग महामंडळास नोडल एजन्सी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि या मंडळाने ई निविदाद्वारे निश्चित करण्यात आलेल्या पॅनलमधील सहकारी संस्था किंवा MSME कडून साड्यांचे उत्पादन करून घेतले आहे. दिनांक 11 मार्च 2024 पर्यंत महामंडळाने राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील तालुका स्तरावरील गोडाऊनपर्यंत सर्व साड्यांचा 100% पुरवठा केला आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेकडून आजपर्यंत 13,17,000 साड्यांचे वितरण पूर्ण झाले असून शिल्लक साड्यांचे त्वरित वितरण करण्याच्या सूचना अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत देण्यात आल्या आहेत. राज्यामध्ये काही दुकानात खराब साड्या, फाटलेल्या साड्या मिळाल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तथापि आतापर्यंत निदर्शनास आलेल्या खराब झालेल्या साड्या या काही ठिकाणाच्या असून या पुरवठा करण्यात आलेल्या साड्यांच्या प्रमाणात फारच अत्यल्प प्रमाणात आहेत. तरी त्या ठिकाणी महामंडळाने आपले अधिकारी पाठवून त्वरित साडी बदलून देण्याची व्यवस्था केली आहे. तसेच महामंडळाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले अधिकारी पाठवून साडीचा दर्जा, पुरवठा व वितरणाबाबत तपासणी अहवाल मागवला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे अंत्योदय शिधापत्रिका धारकांना शासनातर्फे कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत मोफत साडीचं वाटप केलं जात आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये, बऱ्याचशा गावांमध्ये मोफत साडीचं वाटप देखील झालेलं आहे. तर मित्रो, त्या वाटप केलेल्या साड्यांमध्ये जर काही दोष असेल, म्हणजेच फाटलेल्या वगैरे असतील, तर आपण या दिलेल्या ईमेल ID वरती किंवा दिलेल्या नंबरवरती संपर्क करून यासाठी तक्रार दाखल करू शकता. त्याचबरोबर आपल्या भागामध्ये अजूनपर्यंत अंत्योदय शिधापत्रिका धारकांना जर कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत अजूनपर्यंत मोफत साड्यांचं वाटप केलेलं नसेल तरी देखील या नंबरवरती आपण चौकशी करू शकता. तर मित्रो, अशा पद्धतीने अंत्योदय शिधापत्रिका धारकांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.